बांधकाम जे आहे ते पूर्ण आता आपण पाहताय. आणि इथं CCTV camera लावला. बांधकाम चालू RCC. Setting लावा लागले कॅमेऱ्याची, सगळ्या सुविधा आहे. केबल आपल्याला पलीकडनं टाका लागेल बरं, इकडून जशी पहिली घेतली आहे तशीच. तिथं मशीन लागते, मशीन लागल्यामुळे त्याच्या ती समोर दिसतंय तसं उभारते फ्रेम. ए भोपाल, ए गोपाल, ये भोपाल है और ये पुष्प जैसे काम करे श. हाय, कौन सा गांव का है तो?
बेड़ का।
बेड़ का? बेड़ का? ये बेड़ का कौन सा गांव है रे? अरे भोपाल, बहुत मुस्कुराता है. ओए पुष्पा, लकड़ी लकड़ी लकड़ी. हाँ, ये बड़ा मिस्त्री है. अरे बड़ा मिस्त्री काज कर रहा है, शिकंजा ठोक रहा है. और ये छोटा सा सबका सबका प्यारा खाना बनाता है. इसका नाम है भोपाल और गोपाल. और ये पुष्पा है, बस ठोकता रहता है, ठोकता रहता है और पानी में लकड़ डाल के भगा देता है. <laughs> आता जी काम चालू आहे ती वरचं एकदम डिचके ठोका लागले बॉटमचे. पुष्पा झुकता नहीं है.
चालतंय, खाली राहिले तरी चालतंय, काय अडचण नाही. फक्त ही जी केबल आहे ती आपल्याला इकडनं टाकायला लागेल, ही इकडली सोडून नुसतं इकडे केलं तरी चालतंय, म्हणजे अडचण नको उद्या त्या कॉन्क्रीटवाल्याला.
सोड मग सतीश, इकडं बांध.
तिकडंच बांधा डायरेक्ट. का माहिती आहे, ही अशी फ्रेम तयार होती वर दिसते. इथं पुन्हा ती दांडके बांधणार, वायर पुन्हा काय हे होणार, कटगीट झाली तर काय करायचं.